नमस्कार, Aawaaj Midiachaa सुपरफास्ट बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. आग्र्याच्या ताजमहालाचे सौंदर्य न्याहाळणे झाले महाग. विधानसभा निकाल राजस्थान, छत्तीसगड, एम पीमध्ये काँग्रेस आघाडीवर, पी आर एसचा बोलबाला. मध्य प्रदेशमध्ये पुन्हा डाव उलटला, काँग्रेसचा डाव घसरला. मोदींना दुसरा धक्का, आर्थिक सल्लागार परिषदेचे सदस्य सुरजित भल्ला यांचा इशारा. वाहतुकीला अडथळा करणाऱ्या वाहनांवर कारवाईचा धडाका. सकारात्मक वार्तांकनामुळे पत्रकारितेतील तणाव कमी होऊ शकतो, प्राचार्य दीक्षित. लोकसभेची सेमीफायनल, वसुंधरा राजे त्रिपुर सुंदरी मंदिरात. धुळे महापालिका निवडणुकीत भाजपला एकहाती सत्ता. अनैतिक संबंध तोडल्याने विद्यार्थिनीचा खून, प्राध्यापकाची कबुली. सांगली. शिक्षकांनो जादा काम करण्याची मानसिकता ठेवा, विनोद तावडे. नमस्कार, उद्या भेटू याच वेळी.